पळली अमर ड्रायव्हरनं, त्याबद्दल या ठिकाणी अमर ड्रायव्हर रुपयाचं बक्षीस आलंय. समालोचन करताना 200चं बक्षीस आलंय. हा गाड्या सुटल्या. 67 सुटला या मैदानातला. 67 पळतोय आणि या ठिकाणी 67 मध्ये लढत चालू आहे.
मागा 68 लावून घ्या.
आणि बैलगाडी मालक 70 गट पळून आले की 5 सेमी काढले जातील. गट विजय गाडी मालक या, कारण आदतला वेळ लागतोय.
लढत
बाळू ड्रायव्हर मांडवेकर, संग्रामया बनकर कोरेगावकरांच्या गाडीवर बसायचा बाळू ड्रायव्हर मांडवे.
मला वाटतंय 7-8 गट झालं, अजून 5व्या गटात तासातली गाडीच लागली नाही. बघा लिंबू उलट काम करायला लागले.
वार बदललं का काय कळलं ना.
काय नाही, लिंबूवाला सापडला म्हणून चाललं नाही. सापडलं नसतं तर 100% चाललं असतं.
सोडा गाड्या सोडा.
68 सोडा, वेळ लावू नका, गती घ्या. बुवा सोमनाथ, सलीम चाचा, बापू गती घ्या.